आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
दम्याच्या आजारावर उपचारासाठी पिंपळगावचे राकेश नाना आहेर 2 दिवसांपूर्वी पत्नी व मुलासह मुंबईला गेले होते. मात्र बोट दुर्घटनेत आहिरे कुटुंबियाचा बळी गेला. रुग्णालयात उपचार घेऊन ते बुधवार दिनांक 18 डिसेंबर रोजी सायंकाळी मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोटने समुद्र सफारीचा आनंद घेण्यासाठी गेले. मात्र नौदलाच्या स्पीडबोटने प्रवासी बोटला दिलेल्या धडकेमुळे झालेल्या अपघातात आयरे कुटुंबातील तिघाचे श्वास थांबले. अंगाचा थरकाप उडविणाऱ्या या घटनेने पिंपळगाव बसवंतच्या आयरे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नाना आहिरे यांचा मुलगा राकेश आहिरे, वय 32, राहणार पवननगर, चिंचखेड रोड, पिंपळगाव बसवंत याचा 7 वर्षापूर्वी कल्याण येथील हर्षदा यांच्याशी विवाह झाला. 5 वर्षापूर्वी त्यांच्या वैवाहिक जीवनात निधेशचा जन्म झाला. दरम्यान आजार असला तरी राकेशची पत्नी मुलासह वडिलांसमवेत एकत्र कुटुंबात गुण्यागोविंदाने संसार करत होते. दम्याच्या आजारावर उपचारासाठी ते मुंबईला जात असत. यावेळी पत्नी हर्षदा आहेर, वय 28 व मुलगा निधेश, वय 5 यांच्यासह 3 दिवसापूर्वी उपचारासाठी खासगी रुग्णालयात गेले होते. रुग्णालयातील काम आटपून ते मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाजवळ आनंद घेण्यासाठी गेले. समुद्रात सैर करावी या हेतूने प्रवासी बोटमध्ये बसले. नौदलाच्या बोटीने प्रवास बोटीला दिलेल्या धडक्यात आहिरे कुटुंबियाचे श्वास थांबले. राकेश आहिरे यांचा बुडून मृत्यू झाला, तर हर्षदा व निधेश आहिरे यांचा उपचार दरम्यान मृत्यू झाल्याचे समजते. आहिरे दाम्पत्य व निधेशचे निधनाची बातमी कळताच वडील नाना आहिरे व त्यांचे कुटुंबीय शोकसागरात बुडाले. 3 दिवसापूर्वी मुलगा, सून व नातवाची भेट अखेरची ठरल्याने आहिरे कुटुंबियाच्या शोक भावना अनावर झाल्या. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.